बैलगाडी मालक ऐका, 77 मध्ये पहिला निकाल 2 ला दिलेला होता. तो निकाल या ठिकाणी आयोजकांनी पेंडिंग ठेवला, 4 ला दिला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आता त्यांचाही ऑब्जेक्शन आहे.
पेडगावकरांच्या मैदानातला 88 वा गट पोहतोय. कोण होतोय गट क्रमांक 88 मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या हिंद केसरी मैदानात धुरळा उडतोय. अतिशय सुंदर
झाला का डबल अट्टा ओपन? मागणं आलेल्या गाड्या बघा, गाहुले गाहुले चुरगाळत्यात तो माणसं चुरगाळत्यात, परंतु त्यांना काळजी नाही.
अँब्युलन्स वाले जावा, अँब्युलन्स वाले गावलेत बरे जण जावा.
हा बापू, गाड्या सोडू नका, थांबा बापू.
अहो आले आल्या, थांबा. काय त्यांना सकाळ
आणि ती गाडी इकडे आणू नका.
सरा म्हणून
होय, ती गाडी आले आणू नका.
जे पण वाटलं
पडेल नंबर टाकाय कशाचा आली तवर गाडी आडेल, अवघड आहे.
बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा. बबलू चाचा, बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा, पलीकडे.
होय बबलू